या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आपल्या जिल्हा परिषद गटातून मान्य उषाताई कानडे तसेच सीमाताई खिलारी आणि तुलसीताई भोर यांच्या माध्यमातून सलग आता तिसरा दिवस आहे, देवदर्शनासाठी बसेस निघालेल्या आहेत, काय सांगाल?
आता पंचायत समितीच्या काल परवाच आपल्याला माहिती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शन जाहीर झालेलं आहे. आम्ही ते केवळ एक महिन्यापासून घरोघरी जाऊन प्रचार करतो आणि ग्रामीण भागातल्या महिलांची अशी इच्छा होती की आम्हाला देखील देवदर्शन झालं पाहिजे आणि आम्ही आई वडीलच्या चरणी या सगळ्या आमच्या मतदारसंघातील महिला भगिनी आहेत यांना दर्शन करण्यासाठी दर्शनासाठी त्यांची सोय केलेली आहे. आणि जवळपास काल परवाच्या दिवशी 70 बस होत्या, आज 30, म्हणजे जवळपास 100 बस, एका बसमध्ये साधारण 50 महिला, म्हणजे आतापर्यंत साधारणतः जवळपास 1500 महिलांचं, हा आज 1500 महिला आहेत, जवळपास 5000 महिलांचं दर्शन, या 7000 महिलांचं दर्शन या निमित्ताने होणार आहे हो.
20 तारखेपर्यंत.
आणि गेल्या महिन्याभरापासून वहिनींनी माळुंगे पडवळ असेल, त्याचबरोबर टाकेवाडी असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल, या परिसरामध्ये वहिनी स्वतः आणि जिल्हा परिषदचे उमेदवार तुलसीताई भोर यांनी घरोघरी प्रचार केलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद यावेळेला आमच्या उमेदवारांना आहे. कारण गेली 5 वर्षापूर्वी वहिनीच्या सभापती म्हणून त्यांनी काम केलं, त्या कामाचा आलेख नेहमी उचलता राहिलेला आहे आणि त्यांनी प्रत्येकाच्या सुखदुःखात हिरिरीने भाग घेऊन सगळ्यांनाच त्या ठिकाणी न्याय द्यायची भूमिका वहिनींनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता तरी पंचायत समितीमध्ये आमच्या वहिनीचा बोलबाला आहे.
सांगाल, तुमच्या माध्यमातून जवळजवळ 7000 महिलांना 20 तारखेपर्यंत हे संपूर्ण देवदर्शन सप्तशृंगी वणी देवस्थान असेल किंवा दिंडोरी असेल या ठिकाणी महिला जात आहेत, खूप आनंदी आहेत, त्यांनी पण प्रतिक्रिया दिलेली आहेत, काय सांगाल?
मला खूप आनंद आहे या गोष्टीचा. ह्या सर्व 7000 महिलांसोबत मी सोबत आहे, मी राहते त्यांच्यासोबत, देवदर्शन होते आणि महिला खूप समाधानी आहेत. त्याच्यामध्ये महिला असंही म्हणतात की घरात बाबा आपल्याला एक ग्लास पाणीसुद्धा कोण देत नाही, तुम्ही आमची नाश्त्यापासून जेवणापासून इतकी सुंदर सोय करताय आणि देवीच्या दर्शनाबरोबरच दिंडोरी प्रणित केंद्र जे आहे दिंडोरीचं स्वामी समर्थांचं, त्या ठिकाणी महिलांना अण्णासाहेब मोरे यांचं सुद्धा दर्शन आपण त्या ठिकाणी घडून आणलेलं आहे. तर वणीला तर जातात, दिंडोरीला जातात, पण अण्णासाहेबांचं दर्शन हे दुर्मिळ असतं. त्यामुळे महिला खूप खुश आहे. आणि 7,000 महिलांसोबत आम्हा तिघी म्हणजे तुलसी भोर असेल, सीमाताई खिल्लारी असेल आणि मी असेल, आम्ही त्यांच्यामध्ये वावरताना आम्हाला खूप मनस्वी आनंद या ठिकाणी होतो.
आणि या निमित्त
काय सांगाल, ताईंच्या माध्यमातून म्हणजे सामाजिक कामं तर ताईंच्या माध्यमातून चालू असतात, तुमच्या मार्गदर्शनाप्रमाणे त्यांनी हे जे काही धार्मिक कार्य आता हाती घेतलेले आहे त्याबद्दल काय काय सांगाल?
आताचं हे महिलांचं तर देवदर्शन होणार, परंतु आता याच्यानंतर रविवारपासून ज्येष्ठांची ना ज्येष्ठांच्या पण ट्रिप चालू करायच्यात आणि ते सुद्धा उद्यापासून त्यांची बुकिंग चालू करून ज्येष्ठांना सुद्धा तीर्थक्षेत्र त्यांच्या म्हणण्यानुसार पंढरपूर तर पंढरपूर किंवा तुळजापूर तशा पद्धतीने नियोजन केलेले आहे.
किती कुठून गाडी आली ती?
आणि आम्हाला इलेक्शन बाजूला राहू द्या, परंतु त्या हे जे देवदर्शनाचा जो आमच्या कुटुंबांना जो त्यांचा हे मिळणार, पुण्य मिळणार, याच्यात आमची कुटुंब खूप म्हणजे खूप समाधानी आहे.
डेप्युटी साहेब, काय सांगाल, तुमच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून मागील 5 वर्षामध्ये चांगल्यापैकी नाही का विकास चालू आहे गावामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये, काय सांगाल? आजची हे जे यात्रा चालू आहे, तिसरा दिवस आहे आजचा.
साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही महिलांचे चेहरे बघा किंवा इथलं कोणते पण आता महिला जे किती किती उत्साही आहे महिला. महिलांचं एक म्हणणं असतं बाबा आम्हाला बोट कुठेतरी फिरायला नेणं यांना याच्यासाठी कायमस्वरूपी पाठिंबा महिलांचा आम्हाला असतो आणि याच्यासाठी आम्हाला एक उर्मी मिळते बुवा काम करण्यासाठी. आणि मग महिलांसाठी जर थोडं जर बुवा 2 रुपये खर्च झाला त्याची काही चुकीची गोष्ट नाही, त्यांचा तो अधिकार आहे आणि तो त्यांना मिळाला पाहिजे. म्हणून महिलांच्या ट्रिप आहेत. दत्तशेठनी सांगितल्याप्रमाणे नंतर ज्येष्ठ मंडळीच्या पण आम्ही ट्रिप करणार आहे. थोडे थोडे अशा पद्धतीने नियोजन चालू आहे.
काय वाटतं, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद गटामध्ये या तिन्ही उमेदवाराचा विजय होईल, याचा फायदा नक्कीच होणार आहे का?
अहो, शुअर शॉर्ट शेट विजयी आहे आमचं, त्याच्याबाबत काय अडचणच नाही. हो का, काम करतोय, काम केलेलं आहे, काम करीत राहणार आहे आम्ही. हा काम करणारी माणसे. तुम्ही पत्रकार साहेब आहे, मला या गटात बरं का या 3 वर्षात 4 वर्षात विरोधी पक्षाचं 5 रुपयाचं काम दाखवा, आपण का म्हणून ते हरू शकतो. 1 रुपयाचं काम नाही, उगाच चुकीच्या गोष्टी बोलायच्या. 1 रुपये कोणच्या खर्च करायचा नाही, चुकीच्या गोष्टी बोलायच्या. चूक बुलबुला या काम चालू आहे आणि लोक बोलणार नाही. आज तुम्हाला सांगतो, या 700 महिला गावातून आहे फक्त आपल्याकडे किती, आणि आज 300 महिलांची वेटिंग आहे माझ्याकडे का पिशवी. हे सोपी गोष्ट नाही. 1000 महिलांचं तीर्थक्षेत्राला दर्शन आहे आणि लोक इडी नाही, लोक शाण्याच्या मागे लागतात आणि आम्ही शहाणी माणसं.
तालुक्याचे ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी आहात, या ज्या ट्रिप चालू आहेत, आज तिसरा दिवस आहे, महिला फार उत्साही आहेत. या जिल्हा परिषद गटामध्ये काय वाटतं, कळंब चांडोली गटामध्ये महिला किती खुश आहेत? हे ज्या ट्रिप चालू आहेत नाही का, या देवदर्शनाच्या जे काही आता बसेस रोज रवाना होत आहेत उषाताई कानडेंच्या माध्यमातून, सीमाताई खिलारी आहेत, त्यानंतर आपल्या तुळशीताई भोर आहे, त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम चालू आहे, काय सांगाल?
हो, नक्कीच उषाताई कानडे यांचं त्या माजी सभापती पण होत्या, त्यांचं पण काम उत्कृष्ट आहे. सर्व महिलांच्या बाबतीत असो, गावातील प्रत्येक गावातील रस्ते, गटार किंवा ग्रामपंचायतमधल्या कुठल्या सुविधा असतील त्याबाबत त्यांचं उत्कृष्ट काम आहे आणि ते फार अगदी उत्कृष्ट प्रकारे काम करतात. महिलासुद्धा ना, म्हणजे त्यांचं एकजुटीकरण कसं करायचं त्यांना पूर्ण अवगत आहे आणि महिला फार खुश आहे त्यांच्या कामावरती आणि ज्येष्ठ नागरिकसुद्धा खुश आहेत. आमची ज्येष्ठ नागरिक समन्वय समितीचा मी सहसचिव आहे आणि ते सुद्धा आम्हाला ज्येष्ठांच्यासाठी भरपूर सहकार्य करतात.
तुमच्या माध्यमातून तिन्ही उमेदवारांच्या माध्यमातून वृद्धांची पण एक ट्रिप निघणार आहे का?
हो, निघणार आहे ती. पुढच्या आठवड्यात निघणार आहे ते.
किती तारखेला आहे?
पंढरपूर, तुळजापूर किंवा गाणगापूर अशा ठिकाणी नेणार आहे ते आणि ते ज्येष्ठांची फार चांगल्या प्रकारे सेवा करतात. त्याचे प्रश्न असेल तर ते मांडतात आणि त्याला चांगल्या प्रकारे दुजोरा देतात.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.